पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय Vikas Dudhane Chhatrapati Sambhajinagar red costume versus Mangesh Koli Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम, मॅट क्रमांक 1 वर.
आणि थर्ड आणि फायनल कॉल सुनील गडदे परभणी गैरहजर असल्यामुळे प्रदीप ढवळे रायगड यांना पुढे चाल. धनराज पवार धाराशिव रेड आणि महेश पांगारकर पुणे शहर ब्ल्यू. 82 किलो नंतर मॅट क्रमांक 2 वरती 87 किलो. धनराज पवार धाराशिव रेड, महेश पांगारकर पुणे शहर ब्ल्यू.
चालू कुस्तीनंतर Vikas Dudhane Chhatrapati Sambhajinagar red costume versus Mangesh Koli Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. पैलवानांनी मॅट क्रमांक 1 पाशी तयार राहायचे.
82 किलो शेवटची कुस्ती मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती नंतर 87 किलो तयार आहे. Nasir Shaikh Jalgaon red, Sharvil Derak Chandrapur blue, Akshay Mali Dhule red, Abhishek Gadde Pune शहर ब्ल्यू, हर्षद पालवे पिंपरी चिंचवड रेड, श्याम गव्हाणे अहिल्यानगर ब्ल्यू. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महेश पांगारकर पुणे शहर विजयी, पुढील फेरीत प्रवेश. 87 किलो नासिर शेख जळगाव रेड, शर्विल देराक चंद्रपूर ब्ल्यू.
आदरणीय प्रवीणजी कंद, चैतन्यजी कंद या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालेत. आपलं स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं. खरं पाहिलं तर आपण आता अल्पावधीमध्ये अहिल्यानगर
जळगाव रेड आणि शर्विल देराक
अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पाहिली, परंतु ग्रीको रोमन पद्धतीच्या कुस्ती स्पर्धांना त्या ठिकाणी प्रकाश झोतात आणण्याकरिता आदरणीय सरपंच ओंकार कंद युथ फाउंडेशन, आदरणीय प्रदीपदादा कंद युवा मंच यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पहिली वहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा पुणे जिल्हा कुस्तीगीर संघटनेच्या मान्यतेने, महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेच्या मान्यतेने या ठिकाणी आजपासून सुरू झालेली आहे. उपस्थित सर्व अतिथी मान्यवरांचं, कुस्ती शौकीनांचं आणि या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या सर्व मल्लांचं आणि पंच रेफरी यांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर Vikas Dudhane Chhatrapati Sambhajinagar red costume versus Mangesh Koli Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
या ठिकाणी उपस्थित होतात शिवाजीयन्स ग्रुपचे आदरणीय स्वप्नील अप्पा कंद आणि शंभू कंद, आपलं स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर अक्षय माळी धुळी रेड, अभिषेक गडदे पुणे शहर ब्ल्यू. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये नासिर शेख जळगाव पुढील फेरीत प्रवेश. अक्षय माळी, अभिषेक गडदे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप चौगुले कोल्हापूर विजयी.
चालू कुस्तीनंतर 87ची दुसरी कुस्ती हर्षद पालवे पिंपरी चिंचवड रेड, श्याम गव्हाणे अहिल्यानगर ब्ल्यू.